नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
महाराज आहे की बहुजनांची चिंतन बैठक आहे. तर चिंतन आम्ही कशासाठी करायचं असतं? तर याच्यासाठी माणूस चिंतनात कसा जातो? संकटात असल्यावर. हा, तर मग आता राजकुमार गुरु राजपूत साहेबांनी भारत स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला, पन्नासला संविधान लागू झालंय, शहात्तर वर्ष चालू, शहात्तर वर्षानंतर आम्ही या गावात चिंतन बैठक लावतो. कोणाची? बहुजनांची. वकील साहेबांनी सगळ्या समस्या सांगितल्या, राजकुमार साहेबांनी सगळ्या समस्या सांगितल्या आहेत ना त्या, आजही त्या समस्या आहेत शहात्तर वर्षानंतर, की ज्या भारतीय संविधानामध्ये तमाम अगदी शेवटचा घटक, शेवटचा माणसाचं कल्याण व्हावं म्हणून त्याच्यामध्ये त्याने शिक्षण घ्यावं, नोकऱ्या करावा, अगदी प्रत्येकाच्या सर्वांगीण विकासाची सगळी सोय त्या संविधानात केली. आणि मग शहात्तर वर्षानंतरही जर एक अल्पजन सुखी आणि बहुजन दुःखी, पंधरा टक्के वर्ग जर स्वतःचाच विचार करत असेल नाही का, म्हणजे स्वतंत्र झाल्यापासून एकच वर्ग सत्तेमध्ये आणि तो केवळ स्वतःच्या हितासाठी सगळी सत्ता राबवतोय. आणि या देशातला जो पंच्याऐंशी टक्के वर्ग आहे तो बहुजन आहे, अजूनही त्याच याच्यामध्ये तीच अवस्था. यांचं हित केवळ त्यांच्या उद्योगपतींच्या, अदानी असेल, अंबानी असेल, त्यांचं हित. शेतकऱ्याचं सोयाबीन निघायचं, कापूस निघायचं, हे पाम ऑइल मागून घेतात, गाठी मागून घेतात आणि शेतकऱ्याच्या मालाला भावच मिळत. म्हणजे हित कोणाचं आहे? वरच्या केवळ दहा पंधरा टक्के लोकांचं, उद्योगपतींचं. तर हे असं चालणार आहे का? आणि मग आम्ही अशा चिंतन बैठका घेत राहायचंय का? कारण जो संघटित आहे तो शासक आहे, तो संघटित आहे आणि तेव्हापासून आमच्यावर राज्य करतो आणि आम्ही बहुजन आणि आम्ही संघटित. चिंतेचा विषय हा आहे की आम्ही बहुजन असून संघटित, आणि संघटित नसल्यामुळं काय होतंय की पाच वर्षानंतर ते वेळ मारून नेतात. आता वकील साहेबांनी ते सांगितलं की तुमचं जे वोट आहे का, अठरा एकोणीसशे अठरा पासून संघर्ष केला, साऊथ ब्युरो कमिशन असेल, सायमन कमिशन असेल, इंग्लंडच्या त्या राऊंड टेबल कमिट्या असतील, संघर्ष केला ना तिथं त्या बहुजनांना राजनीतिक अधिकार मिळाले पाहिजे आणि तो सत्तेमध्ये आला पाहिजे. हा? तर हे तेव्हापासून संघर्ष केला आणि संघर्ष करूनही सगळ्या गोष्टी संविधानात आणल्या. संविधानही माहित नाही आम्हाला, संविधानात.
ठिकाणी द्यावी.
आजच्या या छोटेखानी बैठकीचे अध्यक्ष, तुमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, विविध पुरस्कारांनी गौरवित कुमारजी राजपूत साहेब, त्याचप्रमाणे संभाजीनगरवरून आलेले बहुजन समाज चिंतक ज्येष्ठ विचारवंत मगरे साहेब, उद्योजक आमचे कायते साहेब, त्याचप्रमाणे गावातून उपस्थित राहणारे आमचे मित्र ज्येष्ठ बावटे साहेब आणि साहेब, त्याचप्रमाणे या गावातील वयोवृद्ध ज्येष्ठ तज्ज्ञ अनुभवी सर्व समाजबांधव जे या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की आज या महापुरुषांच्या विचारावर निष्ठा ठेवून आज आपण या ठिकाणी बहुजन समाजाची एक चिंतन बैठक आपण या ठिकाणी आज आयोजित केलेली आहे. तर या पाठीमागचा जो काही उद्देश आहे की बा देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली असली तरी आजही सर्वसामान्य बहुजन समाज, कष्टकरी समाज, शेतकरी समाज जो आहे हा रचलेला, गांजलेला, पीडित, शोषित, वंचित आहे. त्याचा सर्वांगीण विकास झालेला नाही आणि त्याचं जे दुःख आहे हे शेतकऱ्याचं दुःख असेल, कष्टकऱ्याचं दुःख असेल, शोषित वंचिताचं दुःख असेल, हे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी, अण्णाभाऊ साठेंनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, महाराणा प्रताप सर्व महापुरुषांनी जे दुःख आहे ते लेखीला टाकलेलं आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायची याची सुद्धा आखणी त्यांनी आपल्या विचारातून, साहित्यामधून केलेली आहे.
धरे. हा भाऊ. बस काय नाही, कुठं आहे? नाही ना.
आज आपण बहुजन बहुजन जो बोलतो, बहु हा जो शब्द आहे, अनेक अनेक लोक, बहुजन समाज.
हा हा. पाहा त्याला फोन लावून ये आता इथे येईन त्या चार दोन दिवसानं.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो अठरा पगड जो समाज होता, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, हा जो गावगाड्यातला जो समाज होता, हा समाज हा एकसंघ, एकजीव, निष्ठावंत, कष्टाळू, श्रमिक आणि प्रामाणिक आणि आजच्या या समाजाच्या भविष्यावर
बाळू कोणता? चक्कीवाला का? हां. बरं बरं बरं, दादाराव पाटलाचा. चालेल चालेल. झोपून.
हा दुबे साहेब तुम्ही झालेले आहे.
नाही, धन्यवाद.
सांगतो ना मी.
तर या ठिकाणी या महापुरुषांच्या विचारावर आणि या कष्टकरी जनतेच्या भरोशावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
कमी घेऊन त्याच्याकडून. काय या ना दहाचं लागेल तिथं.
आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना या ठिकाणी अठरा पगड समाजाला सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरावर रक्ताचा अभिषेक करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली.
हा हा हा. नाही मग पडल्यावर देऊन त्याला. हा हा हा. बरं. हा. चालेल.
आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं हे जे सवंगडी होते, जे मावळे होते, मावळे म्हणजे अठरा पगड समाजातील जे काही लोक लोक होते, जे लढाऊ होते, या लढाऊ लोकांनी जे तर या ठिकाणची मुघलशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, या शाही म्हणजे या काही राज्य व्यवस्था होत्या.
बरं बरं.
या राज्य व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड करून या महाराष्ट्र मुलखामध्ये या लोकांनी धुमाकूळ घातला होता. या लोकांची नसबंदी करून या ठिकाणी त्यांनी शांतता, व्यवस्था आणि कल्याणकारी राज्याची निर्मिती केली. या ठिकाणी शेतकऱ्याच्या सुतळीच्या तोड्यालाही धक्का लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था, राज्य व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये केली. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे केवळ हे मराठ्याचं राज्य होतं का, किंवा की हिंदूचं राज्य होतं का, हा अशातला काही भाग नाही. हे हिंदवी, हिंदूचा नाही तर त्यांचा शब्द हिंदवी होता आणि ते खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य होतं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.